नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मागील पंधरा दिवसापासून सतत पाऊस चालू असल्यामुळं सोयाबीन पिकामध्ये पहिली फवारणी बऱ्याच शेतकऱ्यांची ही लांबलेली आहे आणि सध्या स्थितीमध्ये सोयाबीनचं पीक हे जवळपास फुलधारणेच्या अवस्थेमध्ये आलेलं आहे. आणि अशातच आपल्याला प्रश्न पडतो की सोयाबीनच्या दुसऱ्या फवारणीमध्ये कोणत्या कीटकनाशकाचा आणि बुरशीनाशकाचा वापर करावा जेणेकरून आपल्याला चांगलं किडीचं नियंत्रण आणि बुरशीचं नियंत्रण चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे, सोबतच आपल्याला फुलधारणा चांगल्या पद्धतीने वाढली पाहिजे आणि फुटव्याची संख्या पण झाली पाहिजे. तर मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये दुसरी फवारणी कोणती आणि कधी करायची हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो, मागील पंधरा दिवसापासून सतत पाऊस चालू असल्यामुळं आपल्या सोयाबीन पिकामध्ये किडीचा आणि बुरशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला ही दुसरी फवारणी खूप महत्त्वाची असते. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला जर आपली सोयाबीन फुलधारणा चालू होण्याच्या आधीच्या स्टेजमध्ये जर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट पंधरा ग्राम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी घ्यायचा आहे आणि सोबत आपल्याला थायमिथॉक्झाम आणि लॅम्बडा सायलोथ्रिन कॉम्बिनेशन असलेलं ॲक्रेसा वीस मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला आळीपासून आणि चक्रीभुंग्यापासून चांगलं नियंत्रण झालेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. पण जर आपली सोयाबीन ही फुलधारणेच्या अवस्थेमध्ये गेली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट आणि न्युएलुरॉनचं कॉम्बिनेशन असलेलं बार्जा किंवा बॅराझाईड हे चाळीस मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपल्याला फवारणी करायची. मित्रांनो, या कीटकनाशकामुळे आपल्याला दीर्घकाळ आळीचं नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. सोबतच मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला स्ट्रॉंग बुरशीनाशक म्हणजे की आझोस्ट्रोबिन आणि डायफेनोकोनाझोल कॉम्बिनेशन असलेलं हे बुरशीनाशक एक्सेलारा नावानं मार्केटमध्ये उपलब्ध आहे. सोबतच आपल्याला ॲमिस्टा टॉप या नावानं देखील मार्केटमध्ये उपलब्ध आहे. याचा डोस वीस मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी आहे आणि हे बुरशीनाशक आपण दुसऱ्या फवारणीमध्ये घेऊ शकतो. सोबतच मित्रांनो, यामध्ये आपण आझोस्ट्रोबिन आणि टेबिकोनाझोल कॉम्बिनेशन असलेलं बुरशीनाशक जसं की मार्केटमध्ये कस्टोडिया नावानं उपलब्ध आहे, याचा डोस पंचवीस मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी असतो आणि दोन्हीपैकी कुठलंही एकच बुरशीनाशक आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. दोन्ही पण बुरशीनाशक या ठिकाणी चांगले रिझल्ट आपल्याला देतील. तसंच मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये जर फुटवे आपल्याला दिसणं चालू झाले असतील किंवा आपल्या सोयाबीनची वाढ नसेल, सोयाबीनची वाढ ही कमी असेल आणि फुलधारणा आपल्याला थोडीफार चालू झालेली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला टाटा बहार चाळीस मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी घेऊन फवारणी करायची आहे आणि यासोबत आपल्याला तेरा चाळीस तेरा हे विद्राव्य खत पन्नास ते साठ ग्राम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. पण सोयाबीनमध्ये आपल्याला वाढ नको आहे आणि फुट फुलांची संख्या वाढवायची आहे, फुटव्याची संख्या वाढवायची असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पॅक्लोब्युट्राझोल चाळीस टक्के असा घटक असलेलं मार्केटमध्ये त्याच कंपन्याकडं हा उत्पादन उपलब्ध आहे. जसं की taboli असेल किंवा ज zarmiya असेल किंवा dongal असेल, हे आपल्याला पाच मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी घेऊन फवारणी करायची आहे. मित्रांनो, फवारणी करतेवेळेस दोन्हीपैकी कुठल्याही एकाच टॉनिकचा वापर आपण या ठिकाणी करायला पाहिजे आणि दोन्हीपैकी कुठल्याही एकाच कीटकनाशकाचा आणि बुरशीनाशकाचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तर मित्रांनो, दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला सतत पाऊस चालू असल्यामुळं स्टिकर टाकणं खूप गरजेचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला इपोच नावाचं मार्केटमध्ये सुंदर असं स्टी स्टिकर आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. हे सिलिकॉन बेस्ड स्टिकर आपल्याला पाच मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. मित्रांनो, फवारणी करत असताना आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की ज्यावेळेस आपण फवारणी फवारणीचं द्रावण बनवत असतो तर हे शक्यतो आपण मिलीच्या मापांना मोजून घेतलेलं खूप चांगलं राहते. पण आपल्याकडे शेतकरी बकेटमध्ये एकदा एकदाच द्रावण तयार करतात आणि त्याचा वापर करत असतात. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी पंप भरत असताना लक्षात घ्यायचं आहे की ज्यावेळेस आपण पॉवर स्प्रेचा फवारा वापरतो आणि त्या ठिकाणी द्रावण तयार करून आपण पंपात टाकतो तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे की अर्धा पंप हे पाण्याचा भरायचा आहे, त्यानंतर औषध टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पाणी टाकून झाकण लावण्याच्या आधी आपल्याला पाच एम एल हे स्टिकर आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे. तर मित्रांनो, या पद्धतीने आपण सोयाबीन पिकामध्ये दुसरी फवारणी करू शकतो आणि उत्पादन वाढीसाठी नक्कीच मित्रांनो आपल्याला या ठिकाणी चांगली मदत होणार आहे. तसंच मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता की सोयाबीनमध्ये तिसरी फवारणी कोणत्या कीटकनाशक बुरशीनाशकाची करायची आहे, याच्याबद्दल तुम्ही सविस्तर माहितीचा व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, नक्कीच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोयाबीन पिकामध्ये तिसरी फवारणी कोणती करायची आहे हे आपण नक्कीच जाणून घेणार आहे. त्यासाठी मित्रांनो, Krushisamrudhi हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.